नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कोकण पदवीधर मतदारसंघाचे अनेक प्रश्न प्रलंबित असल्यामुळे ते मार्गी लावण्यासाठी मतदारांनी मला निवडून द्यावं, महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांचं आवाहन. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे दापोली येथील घराचा स्लॅब कोसळला, सुदैवानं अनर्थ टळला. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाची संरक्षक भिंत पहिल्याच पावसात कोसळली, कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह. आणि 25 जून रोजी होणाऱ्या अंगारकी चतुर्थीसाठी गणपतीपुळे संस्थान सज्ज. होणारी भाविकांची गर्दी पाहता गणपतीपुळे ग्रामपंचायतीकडून चोख व्यवस्था. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत आपल्याला उमेदवारी दिल्याबद्दल महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे आभार मानत जुनी पेन्शन आणि पदवीधरांचे प्रश्न मार्गी लावणार असल्याची ग्वाही महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी दिली आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघ गेली कित्येक वर्ष सातत्याने या मतदारसंघातून जे आमदार कार्यरत आहेत ते आमदार आहेत, पण पदवीधर मतदारसंघ म्हणून या मतदारसंघातील पदवीधरांसाठी त्यांनी काही ठोस केलेलं आहे असं काही दिसत नाहीये. आणि हाच एक मुद्दा पुढे घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो आहोत. यात प्रामुख्याने कोकणातले जे पदवीधर आहेत, तरुण तरुणी जे बेरोजगार आहेत, त्यांना शासकीय पातळीवर ज्या नोकऱ्या उपलब्ध होतील त्यात त्यांचा समावेश कसा करता येईल, त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात जे स्थानिक उद्योग उभे राहणार आहेत त्या उद्योगांमध्ये या स्थानिक पदवीधरांना जास्तीत जास्त प्रमाणात कसं समावेश करून घेता येईल याचा विचार आम्ही मुख्यतः करणार आहोत. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना जी आहे त्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. शिक्षकांचे जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कोकणची पोरं हुशार आहेतच हे मान्य करावंच लागेल. तसंच आपण उद्योग केंद्रांना भेटी देणार आणि किती पदवीधरांना रोजगार दिला हे पाहणार, तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या विरोधात आवाज उठवणार आणि कोकणात शैक्षणिक चळवळ उभी करणार असा विश्वास महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला आहे.
या निमित्तानं सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आम्ही समोर ठेवलेला आहे, तो म्हणजे UPSC, MPSC आणि तत्सम स्पर्धा परीक्षा याच्यावर लक्ष केंद्रित करण्याचं आम्ही ठरवलं आहे. कारण गेली 13 वर्ष कोकण विभागीय परीक्षा मंडळ महाराष्ट्र राज्यात पहिलं येत आहे. कोकणातली मुलं अत्यंत बुद्धिमान हे सिद्ध झालेलं आहे. तरीही खेदाने नमूद करावं असं वाटतं की UPSC, MPSC किंवा तत्सम स्पर्धा परीक्षांमध्ये आमच्या या कोकणातल्या मुलांना ही या परीक्षांमध्ये जास्त यश मिळवत आहेत असं दिसत नाही. त्यामुळे कोकणातल्या शैक्षणिक संस्थांना प्रोत्साहन देऊन, त्यांच्या मागे उभं राहून, वेळप्रसंगी त्यांना आर्थिक पाठबळ देऊन या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चांगल्या पद्धतीने त्यांनी चालवावीत आणि कोकणातल्या मुलांना, पदवीधर मुलांना या परीक्षांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आपण निर्माण करावा, ही आमची खरी त्याच्यामागची तळमळ आहे.
दरम्यान 26 जून रोजी होणाऱ्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत मला विजयी करावं असं आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांनी पत्रकारांशी बोलताना केलं आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघातील सर्व मतदारांना मी हे जाहीर आवाहन करतो आहे की 26 जूनला बुधवारी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत मतदान होणार आहे. मतदान पत्रिकेवर पहिल्या क्रमांकावर माझं नाव आहे रमेश श्रीधर कीर. या नावासमोर आपल्या पसंतीचं पहिल्या क्रमांकाचं मत मला देऊन जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून मला विजयी करा. आणि आत्ता जे मी तुम्हाला सांगितलं त्या शैक्षणिक क्षेत्रात पदवीधरांसाठी काम करण्याची संधी द्या अशी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
आपण मागील काही महिन्यांपासून या मतदारसंघात मेहनत करत आहोत असं महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले आणि विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांनी काहीच केलं नसल्याचा मात्र आरोप केला.
नाही, मुळात असं आहे की मी गेले 6-7 महिने पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत मतदार नोंदणी करण्यासाठी मी सतत फिरतो आहे. आत्ता 12 तारखेला अधिकृतपणे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या नावाला मान्यता मिळाली. मी तेव्हापासून फिरतोय. मला एक गोष्ट तीव्रतेने जाणवली, लोकांच्यात प्रचंड नाराजी आहे की विद्यमान आमदारांनी पदवीधरांसाठी म्हणून ठोस कुठलंही काम केलेलं दिसत नाहीये आणि हीच लोकांची मोठी नाराजी आहे. कसं आहे, पदवीधर मतदारसंघातल्या आमदाराने रस्ता केला, साकव केला, एक कॉम्प्युटर भेट दिली. मला वाटतं ही कामं करूच नयेत असं नाही, पण ही अपेक्षित नाही आहेत. कारण स्थानिक आमदार आहेत ना, त्यांचं ते कामच आहे, त्यांचा मतदारसंघ त्याच्यावर लक्ष देणं आहे. या आमदाराचं काम असं मला वाटतं हे फक्त स्पेसिफिक काम आहे, पदवीधरांसाठी काम आहे, बेकारांसाठी काम आहे, शिक्षण क्षेत्रावर लक्ष ठेवणं, शिक्षकांचे प्रश्न सोडवणं आणि त्याच्यासाठी चळवळ उभारून काम करणं हे मला वाटतं या आमदारांचं काम आहे. आणि म्हणून मी त्याला राजकारण विरहित हा जो सारखा शब्द वापरतोय तो म्हणून वापरतोय. सरकार कुणाचंही असू दे, आपण ज्यांचं नेतृत्व करतो त्यांच्यासाठी परिषदेत त्यांचे प्रश्न मांडणं, ते घसाला लावणं, त्यात उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करणं हे प्रामुख्याने यांचं काम असावं असं मला वाटतं.
मागील काही दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील विविध भागात जोरदार पाऊस पडत आहे आणि त्याचा फटका पाचपांढरी येथील एका कुटुंबाला बसला असून त्यांच्या राहत्या घरावरील स्लॅबचा काही भाग कोसळला असल्यानं ऐन पावसाळ्यात त्यांच्यावर बेघर होण्याची वेळ आली आहे.
घरातील मुलं आणि महिला पडवीत असतानाच स्लॅबचा काही भाग कोसळला असल्यानं माली रामचंद्र चौगुले ही महिला गंभीर जखमी झाली आहे. परंतु सुदैवानं मात्र मोठा अनर्थ टळला असल्याचं काही ग्रामस्थांनी KTV news जवळ बोलताना सांगितलं.
हे जे आपल्याला समोर जे घर दिसतंय हे मच्छिंद्र गोविंद चोगले यांचं आहे आणि हे मागील 2 ते 3 वर्षात हे पूर्ण नवीन बांधकाम यांनी केलेलं होतं आणि ह्या नवीन बांधकामाच्या जर एवढं निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलं झालेलं आहे की समोरची जी गॅलरी आहे ही या पहिल्याच पावसामध्ये ढासळलेली आहे आणि या ढासळलेल्या गॅलरीचं हा सर्व पडलेला जो ढिगारा आहे हा समोर आपल्याला दिसतोय. आणि या ज्या मॅडम आता ज्या उभ्या आहेत याच ठिकाणी या घरची एक महिला घरातून नेमकी बाहेर येत होती आणि याच वेळेस तो जो गॅलरीचा भाग आहे हा कोसळला आणि ती महिला मालू रामचंद्र चोगले ही गंभीररित्या आज जखमी आहे आणि ती दापोली येथील प्रायव्हेट हॉस्पिटल मला वाटतं सोंजनच्याकडे त्यांना नेलेलं आहे आणि त्यांचा पाय पूर्णतः त्या पायाचं मला वाटतं कामातूनच जाईल तो पाय, एवढा बेकार अवस्था आहे. आणि तिच्या डोक्यावर जोरात गंभीर असा मार लागलेला आहे. त्यांची प्रकृती एवढी गंभीर आहे की ईश्वराने त्यांना पुढचं आयुष्य चांगलं द्यावं एवढीच प्रार्थना करतो आणि शासनाला देखील विनंती करतो की याने या गोष्टीची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर या राहत्या घराला या परिवाराला लवकरात लवकर मदत देऊन या उभ्या पावसात त्यांना राहण्यासाठी योग्य तो थारा द्यावा अशी मी विनंती करतो.
दापोली पाचपांढरी येथील राहत्या घराचा स्लॅब कोसळून झालेल्या घटनेत माली रामचंद्र चौगुले ही महिला गंभीर जखमी झाली असल्यानं पुढील उपचारासाठी तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर तातडीनं महसूलची टीम घटनास्थळी दाखल झाली असल्याचं दिसून आलं. रत्नागिरी जिल्ह्यात गेले 2 दिवस कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं काही ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत, तर काही ठिकाणी घरांना धोका निर्माण झाला आहे. शुक्रवारी सकाळी सुमारे 8 वाजण्याच्या दरम्यान पाचपंढरी गावातील रामचंद्र चौगुले आणि कृष्णा चौगुले या भावांच्या घराचे स्लॅब कोसळले. महिला वर्ग अंगणात काम करत होता, परंतु अचानक मोठा आवाज झाल्यानं काही महिला घरात धावल्या, परंतु यामध्ये मालती यांच्या पायावर आणि डोक्यावर स्लॅब कोसळल्यानं ती गंभीर जखमी झाली आहे. अतिमुसळधार पावसामुळे या गावाला दरडीचा पण धोका निर्माण झाला आहे असं सांगण्यात आलं. अवघ्या 8 दिवसांच्या पावसातच मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात दरड कोसळली असल्यानं वाहनधारकात भीतीचं वातावरण पसरलं आहे. तब्बल 14 ते 15 वर्ष होऊनही मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचं काम पूर्ण होत नसल्यानं नागरिकांमध्ये आणि विशेष करून वाहनधारकांमध्ये जाहीर नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण हा देशातील एक महत्त्वाचा प्रोजेक्ट समजला जात होता आणि सुदैवानं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी याकडे विशेष लक्ष दिलं होतं. परंतु दुर्दैवानं मात्र आज 15 वर्ष पूर्ण होऊनही या महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम अद्यापही पूर्ण झालं नसल्याचं दिसून येत आहे आणि हे पुढे कधी पूर्ण होणार हे आज तरी सांगणं धाडसाचं ठरेल.
मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात काँक्रिटीकरण करण्यात आलेल्या भागाचा भराव खाली आल्यानं महामार्गाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे त्या भागातील काही जागरूक नागरिकांनी कामाच्या दर्जावर जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. तीर्थक्षेत्र गणपतीपुळे इथं दिनांक 25 जून रोजी अंगारकी चतुर्थी निमित्त होणाऱ्या यात्रेनिमित्त गणपतीपुळे ग्रामपंचायत तसंच गणपतीपुळे पोलीस ठाणे आणि श्रीदेव गणपतीपुळे संस्थान मोठी मेहनत घेताना दिसून येत आहे. गणपतीपुळे इथं दिनांक 25 जून रोजी अंगारकी चतुर्थीचा योग असल्यामुळे मोठी गर्दी होणार आहे. श्रीदेव गणपतीपुळे संस्था, ग्रामपंचायत गणपतीपुळे यांच्याकडून चोख व्यवस्था करण्यात आली आहे. गणपतीपुळे देवबाग या ठिकाणी पत्र्याचा मांडव बांधून व्यवस्था करण्यात आली आहे. पावसाचा अंदाज असल्यामुळे दर्शन लाईन पत्रे टाकून पावसापासून संरक्षण करण्यात आलं आहे. तसंच गणपतीपुळे तीर्थक्षेत्रात बाहेरगावची दुकानं आली असून त्यांनी आपली दुकानं मांडली असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच होणारी गर्दी पाहता जयगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गणपतीपुळे पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि रत्नागिरीतून मागवलेले पोलीस कर्मचारी संपूर्ण गर्दीवर लक्ष ठेवून राहणार आहेत. याशिवाय चौका चौकात ग्रामपंचायत आणि श्रीदेव गणपतीपुळे देवस्थान यांनी लाइटिंगची व्यवस्था केली आहे. येणाऱ्या भाविकांच्या फोर व्हीलर आणि मोठ्या गाड्या सागर दर्शन पार्किंगला व्यवस्था करण्यात आली आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कोकण पदवीधर मतदारसंघाचे अनेक प्रश्न प्रलंबित असल्यामुळे ते मार्गी लावण्यासाठी मतदारांनी मला निवडून द्यावं, महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांचं आवाहन. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे दापोली येथील घराचा स्लॅब कोसळला, सुदैवानं अनर्थ टळला. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाची संरक्षक भिंत पहिल्याच पावसात कोसळली, कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह.
आणि 25 जून रोजी होणाऱ्या अंगारकी चतुर्थीसाठी गणपतीपुळे संस्थान सज्ज. होणारी भाविकांची गर्दी पाहता गणपतीपुळे ग्रामपंचायतीकडून चोख व्यवस्था. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.